नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी करणार आहे वांग, बटाटा आणि कांदा अशी मिक्स भाजी आणि मसालेदार करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक वाटण पण तयार करायचं आहे आणि झटपट व्हावी म्हणून मी ती भाजी कुकरला करणार आहे. तर आता आपण सर्वात पहिले वाटण तयार करून घेऊया. वाटण करण्यासाठी मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, लसूण, अद्रक, एक चमचा तिळी आणि एक चमचा धणे. आता आपण हे भाजून घेऊया. अगदी अर्धा चमचा असं तेल घालायचं, शेंगदाणे भाजायचे. माझे भाजलेले शेंगदाणे होते, पण आता ते डब्यात भरून ठेवल्यामुळे मी त्यांना अजून थोडंसं भाजून घेणार आहे. आणि आताच टाकायचं आहे आपल्याला खोबऱ्याचा किस. खोबरं भाजत आलं की त्यात आपण टाकूया तिळी, धणे आणि आलं लसूण. आपण थोडंसं दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. छान भाजलं गेले आहे. तिळीचा पण चटचट आवाज यायला लागला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे गार होऊ द्यायचे जरा. वाटण डिशमध्ये काढून घेतले. त्याला एक पाच मिनटे गार होऊ देऊया आणि तोपर्यंत आपण भाजी कट करून घ्यायची आहे. पण वांगे काळे पडतात, बटाटाही काळा पडतो, म्हणून त्यासाठी आपण एका वाटक्यात पाणी घ्यायचं आहे आणि त्यात असं चिमूटभर असं मीठ घालून द्यायचं आणि आता भाजी कट करून घ्यायची आहे. याला आपल्याला पूर्ण कापायचं नाही आहे, आपण फक्त असा कट करणार आहोत आणि टाकून द्यायचं. अशाच प्रकारे सर्व भाजी कापायची आहे आपल्याला. बटाट्याचे साल काढून घ्यायचे. याला पण असं चार भागात पूर्ण कट न करता बस असं त्याचं चार ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. याला आपण पाण्यात टाकून द्यायचं. वांगे पण आपण काटे काढून घ्यायचे आहे. वाटण आता गार झालं आहे. आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून द्यायचे.
आणि आता आपण घालणार आहोत कोथिंबीर. वाटण करायचं म्हणून मी जरा देठांसकट घेतली थोडी. यात टाकूयात आपण थोडंसं जिरं. छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आता हे शेंगदाणे खोबरं जे आपण भाजून घेतले आहे याला मिक्सरच्या जारमधून दोन वेळा थोडंसं फिरवून घेतलं आहे, पण अजून पूर्ण झालेलं नाही आहे. आपण यातच टाकून देणार आहोत लाल तिखट दोन चमचे, काळा मसाला एक चमचा आणि कांदा लसूण मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद. आणि हे आपण थोडं पाणी टाकून छान चिकन पेस्ट करून घ्यायची आहे याची. पाणी टाकून चिकन पेस्ट करून घेतली आहे, पण आपण या मसाल्यातच सगळं टाकलं आहे म्हणून आपण याचं मीठ पण यातच टाकून द्यायचं आहे. पण मिक्सरच्या जारमध्ये मीठ टाकल्यावर नाही फिरवत मी, पण आता आपल्याला फक्त एक हलकासा गरका मारून घ्यायचा आहे. बस, छान आपलं छान वाटण तयार झालेलं आहे. आता बस आपल्याला फक्त कुकरला भाजी लावायची आहे, आपण तिथं करून घेऊ. आता हे वांगे, बटाटे, कांदे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यात आपल्याला मसाला भरायचा आहे. कुकर मी ठेवून दिला आहे गॅसवर. आपल्या भाजीला आता आपल्याला तेल घालायचं आहे. गॅस मीडियम फ्लेम ठेवलेला आहे आणि या पद्धतीने आपण सर्व मसाला यात भरून द्यायचा. आपण आता वांगे, कांदे, बटाटेत मसाला भरतो आहे आणि आपण यात कुकरमध्ये टाकणार आहोत. तर आपण एका बाजूला गॅसवर गरम पाणी करत ठेवून द्यायचं आहे एक ग्लासभर. सर्व वाटण यावर टाकून द्यायचं. तर यावर टाकायचं आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता हा मसाल्याच्या वर टाकायचा, म्हणजे याची चव खूप छान येते. आता आपण टाकून देऊयात गरम पाणी. पाहू शकता गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच तरंग पण येतो भाजीला छान.
मला आज रस्सा भाजी करायची होती म्हणून मी जरा अर्धा एक ग्लास पाणी घातलं आहे. तर तुम्हाला सुकी हवी असेल अगदी थोडंसं पाणी घालून तुम्ही सुकी भाजी पण करू शकतात. आणि आता त्याला कुकर लावून द्यायचा आहे आणि याची फक्त एक शिट्टी घ्यायची आहे आपल्याला, जास्त नाही, नाहीतर वांगे पूर्ण गाळ होऊन जातील. तर आपण एक शिट्टी घेऊया. वा, किती सुंदर भाजी झालेली आहे आपली, मस्त रंग पण छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला आता आपण वाढून घेऊया. मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी, चपात्या, खूप सुंदर बेत आहे आजचा. छान पापड पण भाजलेला आहे. मस्त मसालेदार वांग, बटाटा, कांदा, एकदम छान बेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुने रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. भाजी आपली पूर्णपणे तयार आहे.